गृहनिर्माण इतर मागासवर्ग मंत्री अतुल सावे यांच्या निधीतून शहरातील 13 बुद्ध विहारांना एक कोटी 75 लाख रुपयांपेक्षा अधिक निधी देण्यात आला असून शहरातील बुद्ध विहाराला सुशोभीकरणासाठी निधी प्राप्त झाला असल्याने तेथील उपासक यांनी याबाबत माहिती देत समाधान व्यक्त केलंय.
अतुलजी सावे साहेबांनी जो निधी दिला आहे, कुटीसाठी हे 15 लाख रुपये मंजूर केले आणि आता साची स्तूपसाठी 10 लाख रुपये निधी केले. हा त्यांनी केलेला हा जो एक काम एक विकासाचंच काम मुद्दा आहे की तुम्ही एक तुमच्या वार्डामध्ये काय विकास केला हे त्यांचंही नाव होईल आणि ते तिथल्या वस्तूचे किंवा तिथल्या आजूबाजूचे नाव होईल की बाबा या साहेबांनी याचे काम केलं आणि त्यांचा खरोखर तो फायदा हा तो तिथल्या वस्तीतल्या लोकांना होईल. कारण की आणि वस्तीतल्या लोकांचा त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन सुद्धा आणखी कारण की कोणी पण असो, एक कार्यकर्ता त्याच्या पाठीमागं फिरून तो फक्त मोठं होत नाही, साहेबाचं नाव जे जे काय करून नाही, तुम्ही केलेली कृती ती नेहमीच आठवणीत राहते. ते त्यांच्यासाठी हे आणि समाजासाठीही चांगलं राहील की त्यांची एक आठवण राहील की अतुलजी साहेब कधीतरी एक आमदार होते आणि त्यांच्या निधीमधून त्यांनी साची स्तूप उभा केला, ती त्यांना ती विकासाची ती पावती त्यांच्यासाठी राहील.
आपले लाडके नेते माननीय अतुलजी सावे साहेब आमदार पूर्व यांच्यातर्फे सुद्धा आम्हाला निधीचा मदत करण्यात आलेला आहे. त्यांच्यातर्फे त्यांनी या विहारासाठी सुरुवातीला एक 4 ते 5 वर्षा अगोदरसुद्धा गट्टू दिले होते, ज्याची साधारणतः बजेट 10 लाखाचं होतं. त्यानंतर पुन्हा त्यांनी रिसेंटली आत्ता एक 6 महिन्यापूर्वीसुद्धा जे गट्टूचं काम राहिलेलं होतं, बाकी होतं, त्याच्यासाठी सुद्धा त्यांनी 10 लाख निधी मंजूर केलेला आहे आणि ते पण गट्टू लावून झालेले आहेत. तसेच आता नवीनमध्ये त्यांनी या विहाराचं जे संरक्षण भिंत ही अतिशय जुनी आहे, त्यामुळे त्यांनी स्वतःहून या संरक्षण भिंतीसाठी पुन्हा 10 लाख रुपये मंजूर करण्यात आलेला आहे आणि लगेचच याचं काम कॉन्ट्रॅक्टरद्वारे सुरुवात करण्यात येत आहे.
हां, नागार्जुन बौद्ध विहार, N7, Gautam Nagar, Ambedkar चौक. या विहारामध्ये एनी टाईम म्हणजे वर्षभर जे पण असतात कार्यक्रम, वर्षवास असो, बौद्ध पौर्णिमा असो, वैशाखी पौर्णिमा असो, 14 एप्रिल असो, विजयादशमी असो, नेहमी कार्यक्रम होत राहतात. खीरदानचा पण कार्यक्रम होत असतो. आणि अतुलजी सरांनी आतापर्यंत भरपूर कार्य केलेत. मागच्या वर्षी आम्हाला 10 लाख रुपये दिले सुशोभीकरणसाठी. आता मूर्ती येणार आहे काही महिन्यांनी. आणि चांगलं कार्य केलं त्यांनी आतापर्यंत. अजूनही आम्हाला अपेक्षा आहे की त्यांनी अजूनही कार्य करावे पुढे. आणि आमचा फुल सपोर्ट आहे त्यांना, त्यांचाही आम्हाला फुल सपोर्ट आहे. आम्ही केव्हाही कार्यालयात गेलो तर ते आम्हाला फुल सपोर्ट करतात. सगळ्यांची जी कंप्लेंट आहे ती ऐकून घेतात आणि पूर्णपणे सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करतात.